नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी माधुरी आज तुम्हाला तीन ते दोन या टिपक्यांची खूपच सुंदर आणि आकर्षक अशी रांगोळी काढून दाखवणार आहे. चला तर मग अशा प्रकारे तीन टिपके मांडून झालेले आहेत. तर वरच्या साईडला दोन टिपके आणि खालच्या साईडला दोन टिपके असे मारून घेतलेले आहेत. मग तीन तीन टिपके मधल्या साईडने आपण एकमेकांना एक्स येईल असा क्रॉसमध्ये जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर चौकोन काढणार आहोत पुढच्या बिंदूला धरून व त्याच्यानंतर आपण त्या चौकोनामध्ये आपण रेघा काढून घेणार आहोत. टोटल पाच पाच या रेघा काढायच्या आहेत. पहिलं मध्यगा काढून घ्यायचा, नंतर वरती दोन, खाली दोन, अशा प्रकारे पाच पाच रेघा या काढायच्यात. नंतर उभ्या हाताला पाच रेघा काढून घ्यायच्या, दोनही बाजूला अशाच प्रकारे काढून घ्यायचं आहे. चला तर आता दोनही बाजूंच्या रेघा या काढून झालेल्या आहेत. तर आपण आतल्या साईडने दोन दोन्ही चौकोनाच्या रेघा अशा प्रकारे या जोडून घ्यायच्या आहेत. हळूवारपणे गोलाकार येतील अशा पद्धतीने व्यवस्थित अशा जोडून घ्यायच्या आहेत लास्टच्या बिंदूपर्यंत. आता वरच्या साईडलाही अशाच प्रकारे आपण जोडून घेणार आहोत. चला तर मग वरची लाईन ही जोडून कंप्लीट झालेली आहेत. तर आपण आता चौकोनाच्या राहिलेल्या टोकांना पाकळी काढून घेतोय आणि आपण कमळ काढून घ्यायचं आहे त्याच्या साईडने. तर चला मग वेळ कशाला घालवताय, आपण काढून घेऊयात ती डिझाईन अगदी सुरेख पद्धतीने. तर अशा पद्धतीने पाकळी काढतोय आणि त्याच्या चौकोनाच्या ज्या रेघा आहेत त्या रेघा या त्या आपण पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. पहा, असा गोल काढायचा आहे आणि पाकळी काढायची आहे. अशाच पद्धतीने आपण दोनही साईडना या पाकळ्या काढून कंप्लीट करत आहोत रांगोळी.
चला तर मग आता दुसऱ्या बाजूसही अशाच प्रकारे आपण पाकळ्या काढत आहोत. जेवढ्या रेघा आहेत तेवढ्याच आपण पाकळ्याही काढणार आहोत. अगदी हळूवारपणे काढायची आहे रांगोळी. चला तर आता दोन्ही साईडच्या पाकळ्या या कंप्लीट झालेल्या आहेत. तर आपण पाकळींना लाल रंग हा देऊन घेणार आहोत. चला तर मग आता मधल्या साईडलाही आपण पाकळी काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने, खालती एक आणि वरच्या साईडला पण एक, आणि त्यालाही अशाच प्रकारच्या आपण या पाकळ्या काढून घेणार आहोत. चला तर मग त्यालाही अशाच प्रकारच्या आपण पाकळ्या काढून घ्यायच्या आहेत. खूपच सुरेख आणि सुंदर अशी आपली रांगोळी, कमळाची रांगोळी ही तयार होत आहे. चला तर मग आता दुसऱ्या बाजूचंही अशाच प्रकारचे आपण कमळ काढणार आहोत. लक्ष्मीप्रिय कमळ रांगोळी आहे ही. आपण ही देवघरासमोर नक्कीच काढावी. या रांगोळीने लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होते. चला तर मग अशाच पद्धतीने आपण हे कमळ कंप्लीट करत आहोत काढून.
आता आपण उरलेल्या कळ्यांनाही असाच रंग देत आहोत, त्या दोन जे आपण कमळ काढलेले आहेत त्यांना पण. तर अशा प्रकारे आपली कलरफुल रांगोळी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि रांगोळी खरंच आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण की येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होतील व तुम्हाला इझिली नवीन रांगोळ्या पाहता येतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching this video. Thanks a lot. Subscribe please. Thank you. Thank you so much.